जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि चालू होता आमचं असं काहीतरी थोडासा वेगळा बेत. तर कविता, आज काय बनवायचं?
तर आता म्हणजे आपलं दोन तीन दिवसापासून चाललेलंच होतं ना ताई, का खिचडी करायची आणि सोनपापडी पण म्हणली होती त्या दिवशी आंटी मला खिचडी खायची म्हणून. तर म्हटलं मग चला, तर दोन तीन दिवसापासून बनायचीच होती, पण मग असंच काही थोड्याशा कामामुळं म्हणजे टाइम नाही भेटला. तर आज म्हणजे अजून भरपूर टाइम आहे, तर म्हटलं आज खिचडीच बनवू.
खिचडी बनवायची मग?
हा, खिचडीच बनवू.
बनवू बनवू मग काय, आपल्याला तरी काय कोणतं तरी बनवायचं होतं. तर म्हणलं मग च- कविता चाललं खिचडी बनवायची, तर चला आता खिचडीच बनवू मग मस्त असा मसाले भात. तर कविता चला तो म्हणणार खिचडी करू, तर बनवूया आपण मस्त असा मसाले भाताचा बेत आहे की नाही?
चला ना.
हा मग चला, काय टाइम पण. तर आता कविताचं म्हणणं होतं आपण मस्त क- मसाले भात बनवूया. तर सगळं साहित्य पण आणून ठेवलं आणि चूल पण पेटवलेली आहे आणि त्याच्यात आपण ठेवलेलं आहे पातेलं.
तर हे पा, तर पातेलं पण ठेवलं होतं आणि पातेल्यामध्ये गरम पाणी करायला पण ठेवलेलं आहे.
तर आता आपल्याला जे जे साहित्य लागतंय खिचडीसाठी तर ते आपण आता बघून घेणार आहे एकदा.
तर खिचडी सा- साठी आम्ही एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर दोन बटाटे पण घेतलेले आहे, तीन टमाटे घेतलेले आहे, तीन कांदे घेतलेले आहे आणि थोडंसं खोबरं पण घेतलेलं आहे, लसूण, मिरची आणि कढी अं, कढीपत्ता आणि कोथिंबीर पण घेतलेली.
तर कविताने सांगितलं की आपण काय काय घेतलं, समजा आपल्याला जे खिचडीमध्ये टाकायचंय तेच. आणि आता हे घेतलेले एका ताटामध्ये आता आपण मसाले, तर मसाल्यामध्ये आपले कोणते कोणते येणार आहे, तर शेंगदाणे घेतलेले एका वाटीत, अर्धीशी वाटी, आणि मीठ घेतलेलं आहे, आणि इकडे जिरे मोहरी आहे, तर एका वाटीमध्ये हळद घेतलेली आहे आणि काही मसाले. तर आपल्या याच्यात कांदा लसूण मसाला आहे किंवा लाल मिरची, असे आपण जे जे आपल्या घरात आहे ते ते आपण मसाले घेतलेले आहे थोडे थोडे, आणि तेल घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. तर आता सुरुवातीला आपल्याला सगळ्यात अगोदर कांदा कापून घ्यायचा आहे. तर कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, मी असे बारीक बारीक तुक- तुकडे करून दिलेले. तर कविता चालू आहे आता कटरनं कापायचं काम.
आणि कटरनं एकदम बारीक कांदा होतो. तर आपल्या खिचडीसाठी कांदा कापायचा आहे एकदा. तर आता आपला कांदा पण एकदम बारीक कापून घेतलेला आहे मी. आणि तईचं चालू होतं टमाटे कापायचं. तर तई जसं आपण कांद्याचे उभे फाकी केलत्या का तसंच करून देऊ राहिल्या. आणि कटरनं एकदम बारीक त- टमाटे कापून घ्यायचे आपल्याला.
हे बाई अशा मोठ्या खापा करून देते मी, म्हणजे तू कापून घे.
हा.
आणि एकदम बारीक असे त्या कटरना होतात, मग खिचडीमध्ये बी बाहेर लागते असे थोडे जास्त, म्हणजे जास्त काही बारीक नको करू.
आणि अं, सोनपापडीला हे खिचडीमध्ये टमाटे आवडत नाही ना, तर ती काढून टाकी, त्याच्यामुळे आम्ही खिचडीमध्ये बारीकच टमाटे करून टाकीतो.
तर आता टमाटे बी कापून झालेच कविताचे, तर मी आता लगेच बटाटे कापून घेऊ राहिले. आणि बटाट्याच्या आपल्याला जास्त बारीक काही फोडी नाही करायच्या, तर थोड्या मोठ्याले मोठ्यालेच ठेवायच्या, म्हणजे मग खिचडीमध्ये बी अशा खाण्यामध्ये आल्या पाहिजे, अशा म्हणजे त्याची चव लागली पाहिजे त्यासाठी. आणि खिचडीमधले बटाटे एकदम नंबर लागते खायला, त्यासाठी आम्ही थोडे मोठे मोठेच कापून घेणार आहे.
तर आता आपल्याला कोथिंबीर लगेच बारीक करून घ्यायची आहे. तर मी कटरनच एकदम बारीक कोथिंबीर करून घेऊ राहिली कापून.
आणि आपले बटाटे बी कापून झाले. आता हे पहा दोन बटाटे घेतलेले आहेत मोठेले, तर ते बी कापून झाले. आणि त्याच्यानंतर खोबरं कापून घ्यायचंय. तर खोबरं मी असं कापून घेऊ राहिले, बा पातळ असे काप करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे खिचडीमध्ये चांगले लागते खायला.
कोथिंबीर पान एकदम बारीक झाली कटरना.
हा ते बारीकच होते ना ग व्यवस्थित. फक्त आता येताना का कढीपत्ता घेऊन ये, म्हणजे मग ताजा ताजा बरं राहील.
आणला ना.
आणला का?
हा.
बरोबर. तर आता आपलं भरपूर असं साहित्य असं जे घेतलेलं आहे आपण ते कापून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता मी मिरच्या कापून घेऊ राहिले. तर मिरच्या आपल्याला ह्या अशा कापून घ्यायच्या आहे. तर म्हणजे अशा डायरेक्ट बारीक बारीक तुकडे नाही करायचे. तर एका मिरचीचे मी असे दोन तुकडे करू राहिले आणि त्या बी जास्त तिखट नाही लागू म्हणून हे असे त्याला तोंड फोडून घेऊ राहिले, म्हणजे मग त्याच्यामध्ये मीठ मसाला ते सगळं जाईन आणि मग एकदम चवदार अशा मिरच्या लागत त्या त्याच्यासोबतल्या खायला. म्हणजे मग आपण मिरचीतल्या काढून बी नाही टाकायच्या खिचडीमधल्या मिरच्या, तशा बी आपण खाऊ शकतो, चवदार लागत्या, म्हणून आम्ही अशाच करीत राहतो जास्त करून.
तर आता आपलं सगळं मटेरियल जे घेतलं ते कापून झालेलं आहे आणि लसूण राहिला फक्त, तरी लसूण सोलून आणि कापून पण घेऊ राहिले लगेच.
आणि मिरच्या बी आपण आता मस्त अशा हे करून घेतलेल्या आहे आणि त्याचे देठ ते तसेच ठेवलेले, तर खायला एकदमच अशा भारी लागत त्या मिरच्या त्याच्यामध्ये.
आणि उभी मिरची जरा टाकली ना खिचडीमध्ये, म्हणजे ज्याला तिखट आवडतं ते तर मिरची खातच त्याच्यामधली, त्याच्यामुळे आम्ही उभी शक्यतो जास्त उभी मिरची टाकीत राहतो खिचडीला.
आणि त्याच्यातली मिरची म्हणजे खायला एकच नंबर लागते, त्याच्यामुळे आपण तसेच ठेवीत राहतो.
हा,
तर ठेव आता पातेलं, त्याच्यावर पाणी काढून घेतलं तू त्याच्यातलं, आता पातेलं ठेवून दे, म्हणजे मग आपण आता लगेच टाकून देऊ.
पाणी काढून घेतलं ना. तर आता आपण पातेल्यामध्ये जे पाणी टाकलं होतं गरम करायला, तर ते गरम पाणी काढून घेतलेलं आहे आणि पातेलं पण ठेवलेलं आहे गरम व्हायला. तर आता आपल्याला लगेच तेल टाकून घ्यायचंय पातेल्यामध्ये. तर आता तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला लगेच सोललेला लसूण टाकून घ्यायचा आहे. आणि लसूण थोडासा लाल झाला का मग आपल्याला जी आपण मिरची कापून घेतली होती का ती मिरची टाकायची. तर आपला लसूण पण थोडासा लाल झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच मिरची टाकून घ्यायची.
तर तर आता आपण ही मिरची टाकली होती ना, तर ही मिरची तिखट राहते आणि तेलामध्ये चांगली परतली पाहिजे, म्हणजे जी आपली थोडीशी जाड राहते ती नरम झाली पाहिजे.
तर मी
त्याच्यामुळे आम्ही एक नंबर लसूण आणि मिरची टाकलेली आहे परतायला. तर आता आपलं मिरची आणि लसूण पण एकदम लाल झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी म्हणजे एक साईडला ओढून घ्यायचे मिरची आणि लसूण आणि त्याच्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची. तर मोहरी टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी जिरे पण टाकून घ्यायचे आणि जिरे लाल होऊन द्यायचे थोडीशी. तर जिरे आणि मोहरी एकदम असे चांगले म्हणजे लाल लाल होऊन द्यायचे. तर आता आपलं लसूण, जिरे, मोहरी, मिरची ते सगळं म्हणजे चांगलं लाल झालेलं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये शेंगदाणे घेतले ते आणि शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे पण चांगले म्हणजे असे भाजले पाहिजे त्याच्यामध्ये. तर आता आपलं म्हणजे शेंगदाणे ते आपण टाकलं तर ते चांगलं परतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर तडतड उडूस तर आपलं चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर आता आपण म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची ते सगळं टाकलेलं आहे आणि आपण जे खोबरं कापून घेतलं होतं का ते पण आपल्याला चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचंय. तर जे आपण मसाले घेतले ते म्हणजे मिरची, हे चटपट मसाला, हळद आणि थोडीशी अर्धा चमचा हळद पण टाकलेली आहे. तर आपले सगळा मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि एकदम चांगला परतून घ्यायचा आहे. आणि मसाला टाकल्याच्या नंतर आपण
थोडस तेल टाक त्याच्यामध्ये, थोडस तेल कमी पडायला लागलेलं आहे, थोडस तेल टाकून घे म्हणजे मग चांगले मसाले परतले जातील सगळे.
आणि आपण जो कांदा आणि टमाटर कापला होता का, कांदा आपल्याला आधी परतून नाही घ्यावा लागत, कारण की ही खिचडी करायची आहे त्याच्यामुळे आपल्याला कच्चाच कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मग नंतर परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टमाटर मी लगेच टाकू राहिले खिचडीला. तर चांगलं म्हणजे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं. तर आता आपण बटाटा पण धुवून घेतलेलाच आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला बटाटा टाकून द्यायचे परतायला.
तर आता आपण खिचडीचं सगळं मटेरियल खिचडी पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि चांगलं परतून दिलेलं आहे. तर आता आपण म्हणजे चवीनुसार मीठ पण टाकणार त्याच्यामध्ये. तर हे पहा आता मी मीठ टाकू राहिले.
तर खिचडीला आपण जेवढं जास्त म्हणजे प्रमाणात मीठ टाकू ना तेवढी खिचडी एकच नंबर लागते, कारण थोडीशी जरी आळणी झाली खिचडी तरी थोडीशी चव बिघडते, त्याच्यामुळं आपण मिठाचा अंदाज आहे ना व्यवस्थितच टाकायचा. तर हे पहा जेवढं मसाले भात मधले आपल्याला जेवढे मसाले लागते तेवढे आपण सगळे आता एकदम व्यवस्थित असे परतून घेतलेले. तर आता मसाले भातासाठी आता सगळं आपले जे मसाले ते सगळे तयार आहे आता. तर मसाले सगळे परतून झाले आणि त्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी करून घेतलेलं होतं, आपल्याला जेवढं पाहिजे का तांदूळ टाकणार आहे आपण त्या अंदाजाने. तर मी एक जगभर पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं होतं.
आणि आता आपल्याला पाण्यात चांगली उकळी यायची येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर तांदूळ धुवून टाकायचे याच्यामध्ये. तर पाण्याला चांगली दहा मिनिटाची उकळी येऊन द्यावं लागल. जाळ घाला, झाकण पण आणि जाळ घालावं लागेल नक्कीच.
झाकण ठेव त्याच्यावर, झाकण.
तर आता आपलं आपण खिचडीला जे म्हणजे मटेरियल आणि पाणी पण ठेवलं होतं तर ते पातेल्यामध्ये उकळलेलं पण आहे आणि परतीमध्ये मी लगेच तांदूळ आणि ते आपले धुवून टाकायला घेतलेलेच आहे. तर आता मी परातीमध्ये तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी अशी तुरीची डाळ घेतलेली या खिचडीमध्ये टाकायला आणि तांदूळ आणि डाळ आपल्याला लगेच धुवून घ्यायची. तर तांदूळ आता आपले घरचे जे म्हणजे जे राशनला येते तेच तांदूळ आहे आणि चांगले दोन जरा पाण्याने धुवून घेतलेला चांगली खिचडी होती याची पण आणि ढवळा भात पण चांगला होतो.
उकळी चांगली आली का ग?
उकळी आली ना चांगली, तांदूळ चांगले धुतले दोन पाण्याने, आता लगेच टाकून देऊ राहिली.
हा ना, धुतले तांदूळ? हा बरोबर, दे टाकून. चांगली उकळी आली तरच भात चांगला लागतो, नाही तर मग काय होतं चिकट भात होतो. तर चांगलीच उकळी येऊन द्यावं लागते पाण्याला. तर आता तांदूळ पण टाकले याच्यामध्ये धुवून आणि जे आपण अगोदर मटेरियल टाकलं होतं ते सगळं व्यवस्थित असं म्हणजे चांगलं फ्राय पण झालेलं आहे आणि ते आता सगळ्या तांदळामध्ये आपण पाण्यात मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता सगळं तांदूळ ते सगळं मिक्स केलं आणि आता आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे चांगलं. आणि कुकरमध्ये जर केलं असतं तर आपण थोडं पाच एक मिनिटातच झालं असतं, पण मग आपल्याला कुकरमध्ये करायचं नाही, कारण कुकरमध्ये एवढी खास अशी होत नाही, तर सगळे मसाले ते मिक्स होत नाही. त्याच्यामुळे आम्ही चुलीवर करताना कधी पण पातेल्यातच मसाले मसाले भात बनित राहतो. तर आता आपल्याला साधारणतः पंधरा ते मी पंधरा मिनिटं आपल्याला चांगलं शिजून द्यायचंय.
आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच पातेल्यावरती एक ताट ठेवायचंय, म्हणजे झाकण असलं ना तर खिचडी पटकन शिजती.
वाफ कोंड्याला राहते ना तर मग चांगली पटकन लवकर शिजती, दांडरत नाही काही नाही भात.
तर आता म्हणजे आपण खिचडी पण म्हणजे आपण शिज तांदूळ पण धुवून टाकलेले आहे आणि वरून ताट पण ठेवलं होतं. तर आता आपल्या खिचडीला म्हणजे आपण भरपूर पाणी टाकलेलं आहे खिचडी शिजण्याची, पण मग जर थोडंसं पाण्याची गरज पडली तर हे वरून आपण ताटामध्ये एक ग्लास भर पाणी टाकणार आहे. म्हणजे गरम पाणी टाकलं होतं खिचडीत आणि गार पाणी जर टाकले ना तर खिचडी एकदम चिकट होती, खायला चांगलं लागत नाही. त्यासाठी खिचडी करताना कधी पण पाणी जर कमी पडलं खिचडीमध्ये तर ताटामध्ये गरम पाणी टाकायचं आणि वाफ आहे ना गरम पाणी होऊन जातं.
पाच एक मिनिटं झालेले, तर मी पाहते आता आपल्या मसाले भाताला किती पर कुठपर्यंत आला आपला मसाले भात. तर हे पहा भरपूर असं पाणी आटलेलं आहे आणि भात पण थोडासा शिजत आलेला आहे.
आता आपली खिचडी पण म्हणजे झालेली शिजलेली आणि आपण जे ताटामध्ये पाणी ठेवलं होतं का त्याच्या पाण्याची काही गरज पण नाही पडली नाही का,
हा मस्त झालं पाहिजे ना आता हे बघ.
आणि एकदम मोकळा मोकळा असा खिचडी झालेली आहे आपली.
शंभू आलेला आहे आता खिचडी खायला. शंभू गेलात फिरायला मम्मी सोबत. आला तू आता खिचडी खायला? आई हा थांब थांब, गरम आहे अजून गरम आहे.
खिचडी खायची तुला? खिचडी खायची शंभूला आणि शंभू खिचडी पाहिली ना लगेच पळत आला.
आणि पाच मिनिटं झाले आता आणि वाफेवर ठेवलेली होती आम्ही, तर ती आता मस्त शिजलेली पण आहे आपली. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ शंभूल खायला. तर आपली खिचडी किंवा मसाले भात पहा किती मस्त असं शिजलेला आहे. आणि आता लगेच मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, कारण शंभू आलेला आहे आमचा खायला.
तर आता आमचे मसाले भात खिचडी म्हणजे झालेली तयार आणि एका प्लेट मध्ये काढून पण घेतली ती आम्ही. शंभू रडतोय म्हणजे शंभूला खिचडी खायची होती ना.
थांब शंभू.
थांब थांब हा.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर असं म्हणजे अलग बनवत असाल तर आम्हाला बी सांगा तुमची रेसिपी कशी आहे. आम्ही अशीच बनवतो साध्या पद्धतीतली.
तर आता म्हणजे शंभूला खिचडी खायची होती आणि शंभू पहा खिचडी पण खातोय, तरी त्याला खिचडी खाऊ घालून राहिल्या.
गरम आहे दादा ती, गरम आहे ना? छान झाली खिचडी. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.